अतिशय धक्कादायक खुलासा. आत्ताच नगरसेविका झालेल्या मानसी काळोखे यांच्या पतीचं हत्येचं कनेक्शन थेट वाल्मिक कराडपर्यंत गेलंय. सकाळी सात वाजता कोयत्यानी, कुऱ्हाडीनी आणि धारदार शस्त्रांनी वार करून मंगेश काळोखे यांची भर रस्त्यावरती हत्या करण्यात आली. आता त्या प्रकरणामधील एक C C T V video देखील पोलिसांच्या हाती लागलाय. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतंय चार ते पाच जणांनी कशा प्रकारे मानसी काळोखे यांच्या पतीला अतिशय क्रूरपणे संपवलंय. पण आता या सर्व हत्येचं कनेक्शन थेट वाल्मिक कराडपर्यंत गेलंय. तो वाल्मिक कराड जो सरपंच संतोष देशमुख हत्ये प्रकरणातील मुख्य मास्टरमाइंड ठरला. तेवीस डिसेंबरला संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुनावणी पार पडली. त्यामध्ये वाल्मिक कराडवरती आरोप निश्चित करण्यात आले. म्हणजेच संतोष देशमुख यांचं अपहरण करून नंतर त्यांची अमानुष पद्धतीने हत्या केली. या सर्व घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड हे कोर्टामध्ये सिद्ध झालं. आणि आता पुन्हा एकदा खोपोलीमध्ये आत्ताच नगरसेविका झालेल्या मानसी काळोखे यांच्या पतीला भर रस्त्यावरती संपवलं, त्याचं देखील कनेक्शन वाल्मिक कराडपर्यंत गेलंय. नेमकं वाल्मिक कराडचं या हत्येशी काय संबंध, वाल्मिक कराडपर्यंत हे कनेक्शन नेमकं कसं काय गेलं, त्याला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. नेमकं प्रकरण काय घडलंय हे आपण अगोदर एक मिनिटात जाणून घेऊया, तरच आपल्याला वाल्मिक कराडचं कनेक्शन यामध्ये काय आहे हे समजेल. खोपोलीमध्ये दोन डिसेंबरला नगर परिषदच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये शिवसेना शिंदे गटातील मानसी काळोखे यांना उमेदवारी मिळाली होती. त्यांचे पती मंगेश काळोखे हे माजी नगरसेवक. मंगेश काळोखे यांनी पत्नीला निवडून आणण्यासाठी संपूर्ण ताकद लावली आणि एकवीस डिसेंबरला नगर परिषदच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचा निकाल लागला. त्यामध्ये मानसी काळोखे या विजयी झाल्या. पत्नी नगरसेविका झाली म्हणून मंगेश काळे आपल्या मित्रांबरोबर तिरुपती बालाजी देवदर्शनाला गेले. दोन दिवस देवदर्शनाला जाऊन आल्यानंतर पुन्हा ते खोपोलीमध्ये परतले आणि आपल्या रोजच्या कामामध्ये लागले. सव्वीस डिसेंबरला सकाळी आपल्या मुलीला ते शाळेत सोडण्यासाठी निघाले होते. सकाळी साडेसहालाच घरामधून निघले. मुलीला शाळेमध्ये सोडलं आणि पुन्हा घराकडे निघाले. त्यावेळेस एकदम फिल्मी स्टाईलने एक चारचाकी गाडीने त्यांच्या दुचाकी गाडीला धडक दिली. यामध्ये मंगेश काळोखे हे खाली पडले आणि त्यांच्या पायाला दुखापत झाली. पण तेवढ्यामध्येच त्या चारचाकी गाडीमधून चार ते पाच जण हातामध्ये कोयता, कुऱ्हाड आणि धारदार शस्त्र घेऊन खाली उतरले. मंगेश काळोखे यांना समजलं हे सर्व आपल्यावरती हल्ला करण्यासाठी आलेत. कसं बसं करून मंगेशने तिथून पळ काढला, पण पळता पळता त्यांचा मध्येच तोल गेला आणि ते खाली पडले. त्यावेळेस त्या चार ते पाच जणांनी मंगेश यांच्यावरती सपासप वार करायला सुरुवात केली. अवघ्या फक्त अडतीस सेकंदामध्ये सत्तावीस वार करण्यात आले. जोपर्यंत मंगेश यांचा जीव जात नाही तोपर्यंत ते वार करत राहिले आणि त्यानंतर ते सर्व आरोपी तिथून फरार झाले. पण आता याच प्रकरणातील एक C C T V footage पोलिसांच्या हाती लागलाय आणि त्यामधून नवीन नवीन धक्कादायक खुलासे झालेत.
शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा काळे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार उर्मिला देवकर यांचा सातशे मतांनी पराभव केला. त्यानंतर मंगेश काळोखे यांनी विजयाचा गुलाल उधळला आणि त्याच्या एक दोन दिवसानंतरच त्यांची भर रस्त्यावर निर्घृणपणे हत्या झाली. नवनिर्वाचित पतीची भर रस्त्यावरती हत्या झाल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. ही हत्या पूर्ण प्लॅनिंग करून केलेली होती, कारण की आरोपींना माहीत होतं मंगेश काळोखे किती वाजता आपल्या मुलांना शाळेत सोडवण्यासाठी जातात आणि किती वाजता ते पुन्हा घरी परततात, त्याचनुसार त्यांची हत्या करण्यात आली. मंगेश काळोखे यांची जी हत्या झाली ती राजकीय वादामधूनच झाली असे त्यांच्या कुटुंबातील लोकांनी आरोप केलेत. मानसी काळोखे या शिवसेना पक्षातून नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांच्यासमोर ज्या राष्ट्रवादीच्या उर्मिला देवकर होत्या त्यांच्याकडूनच या हत्येचा प्लॅनिंग केला गेलाय अशा प्रकारचा आरोप आता होत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातील रवींद्र देवकर, त्यांची दोन्हीही मुलं धनेश देवकर आणि दर्शन देवकर याशिवाय अजित पवार गटाचे रायगडचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि भरत भगत यांच्यासह दहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये प्रत्यक्षामध्ये हत्या करणारे आणि हत्याचा प्लॅनिंग करणारे असे टोटल दहा जण आहेत. मनीषा काळोखे यांनी याच देवकर परिवाराच्या विरोधामध्ये नगरसेविकेची निवडणूक लढवली होती. त्यांनी रवींद्र देवकर यांच्या पत्नी उर्मिला देवकर यांचा सातशे मतांनी पराभव केला होता. त्यामुळे पराभवाचा राग म्हणून देवकर कुटुंबियांनी मनीषा काळोखे यांच्या पतीची हत्या घडवून आणली. मंगेश काळोखे हे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक होते. तसेच हत्या प्रकरणातील सुधाकर घारे हे सुनील तटकरे यांचे कट्टर समर्थक. ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणूक झाल्या होत्या तेव्हा कर्जत मतदारसंघामधून मंगेश काळोखे यांनी सध्याचे आमदार असलेले महेंद्र थोरवे यांना भरपूर मदत केली होती आणि त्यामुळे त्यांचा विजय झाला होता. त्यांनी सुधाकर घारे यांचा पराभव केला होता. पण आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं कनेक्शन सांगितलं जात आहे. आमदार महेंद्र थोरवे यांचा कट्टर समर्थक मंगेश काळोखे यांची हत्या झाली. यावरती आमदार महेंद्र थोरवे यांनी मंगेश काळोखेच्या हत्येशी वाल्मिक कराडचं कोणतं कनेक्शन आहे याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. नेमकं ते काय म्हणाले, काय कनेक्शन आहे, चला ऐकू सविस्तर.
सव्वीस तारखेला माझा सहकारी मंगेश काळोखे यांची क्रूरपणे निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंटकडनं आत्तापर्यंत आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना आता आज कोर्टात हजर करून पा पाच तारखेपर्यंत त्यांना पी सी देण्यात आलेली आहे. परंतु उर्वरित जे तीन आरोपी आहेत, ज्यांनी ह्या कटामध्ये सहभागी आहेत, त्या आरोपींना अद्यापपर्यंत पोलिसांकडनं अटक झालेली नाही आहे. पोलिसांवर राष्ट्रवादीकडून कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी दबाव आहे का, या संदर्भात पोलिसांना जाब विचारण्यासाठी आणि या आरोपींनी ज्या पद्धतीचं कृत्य मंगेश काळोखेच्या बाबतीत आपण पाहिलं की आपण त्या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेजमध्ये ज्या क्रूरतेने मंगेशला मारण्यात आलेला आहे त्याच्या निषेधार्थ उद्या आम्ही सगळेच त्या ठिकाणी साईबाबा नगर खोपोली ते खोपोली पोलीस स्टेशन असं आम्ही कॅन्डल मार्च मंगेश काळोखेंच्या या क्रूर हत्येच्या निषेधार्थ आम्ही त्या ठिकाणी उद्या काढण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागणी त्या ठिकाणी असेल की या सर्वच्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करा, यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करा, फास्ट ट्रॅकवर हा खटला चालला पाहिजे, यांना ताबडतोब फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे. कारण अशा पद्धतीचा लोकशाहीमध्ये विजय मिळवल्यानंतर त्यांना पराजित झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने क्रूरपणे त्यांना मारण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष काल कर्जतमध्ये येऊन त्या आरोपींच्या बाजूने त्या ठिकाणी सांगत आहेत की यांचा यात काही दोष नाही आहे. तर अशा पद्धतीची आता आपण पाहिलं की ज्या पद्धतीची हत्या मंगेशची केलेली आहे याच्यामध्ये सुधाकर घारे, भरत भगत यांचं फार मोठं पाठबळ रवी देवकर यांना त्या ठिकाणी आणि या सगळ्या आरोपींना त्या ठिकाणी होतं आणि ह्यांनी एकत्रपणे येऊनच प्लॅनिंग करून ही हत्या मंगेशची घडवलेली आहे. त्यामुळे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष असताना अशा पद्धतीने आतापर्यंत आपण पाहिलं की ज्या पद्धतीने आज आपण बीडचं हत्याकांड ज्या दिवशी संतोष देशमुखांचं झालं त्याच्यामध्ये धनंजय मुंडेला सुद्धा पाठबळ देण्याचं काम सुनील तटकरेंनी केलं. त्याच्यानंतर सूरज चव्हाण त्यांनी त्या ठिकाणी हिंदू संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारण्याचं काम केलं, त्याला सुद्धा पाठबळ देण्याचं काम सुनील तटकरेंनी केलं. या ठिकाणी सुधा घारेंनी हे प्लॅनिंग करून माझ्या मंगेश काळोखेची नगरसेवकाच्या पतीची हत्या या ठिकाणी क्रूरपणे करण्यात आलेली आहे आणि त्यात तो आरोपी असताना सुद्धा त्याला सुद्धा वाचवण्यासाठी सुनील तटकरे कर्जतमध्ये येतात. आज तर मला या ठिकाणी आल्यानंतर मंगेशच्या परिवाराने अजून एक धक्कादायक बातमी या ठिकाणी सांगितलेली आहे की जो आरोपी याच्यामध्ये जो बॉडीगार्ड रवी देवकरचा जो होता, ज्यांनी मंगेशवर जवळजवळ तेरा वार एकट्याने केले, जर आपण फुटेजमध्ये जर आपण पाहिलं तर तेरा वार एकट्या त्या बॉडीगार्डने त्या ठिकाणी रवी देवकरच्या केलेले आहेत. तो बॉडीगार्ड हा वाल्मिक कराडचा साथीदार आहे आणि वाल्मिक कराडच्या बरोबर त्याच्या पेजवर पण त्याचं नाव आहे किंवा त्याचा त्याच्या ग्रुपवर तो आहे आणि अशा पद्धतीने तो धनंजय मुंडेच्या याच्यावर पण आहेत, त्या गडावरचे पण त्याच्यावरचे फोटो आहेत, त्याच्याकडचे सगळे आज फुटेज आता फोटो आम्हाला आज मिळालेले आहेत. तर याचा अर्थ तो बाहेरचा काय त्या ठिकाणचा भैया किंवा कोण नाही, तर तो ह्या बीडमधलाच असणारा गुन्हेगार आहे आणि तो तिकडनं वॉन्टेड येऊन या ठिकाणी रवी देवकरनी त्याला खास ही हत्या करण्यासाठीच त्या ठिकाणी आणलेलं होतं. म्हणजे हे सगळं राष्ट्रवादी कनेक्शन आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि आता हा रवी देवकरनी आणलेला हा जो बॉडीगार्ड आहे हा सुद्धा त्या ठिकाणी बीडचाच असल्यामुळे त्यांनी क्रूरपणे मंगेशची हत्या करण्यासाठी मध्ये त्याचा सहभाग सर्वात मोठा आहे. त्यांनी तेरा वार जवळजवळ मंगेशवर केलेले आहेत आणि अशा पद्धतीचं हे कृत्य हे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेलं असताना सुद्धा सुनील तटकरेंनी ज्या पद्धतीने आज काल कर्जतमध्ये येऊन त्यांना पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांनाच परत त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत. आमची पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती राहील की आपण त्या आरोपींना तात्काळ त्या ठिकाणी अरेस्ट करावी, नाहीतर उद्या कॅन्डल मार्च झाल्यानंतर आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पोलीस स्टेशनलाच बसून राहू आणि जोपर्यंत आमच्या आरोपींना अटक केली जात नाही त्या आरोपींना तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही. कारण आता आम्ही वरिष्ठांना सुद्धा त्या ठिकाणी शिंदे साहेबांना सुद्धा कळवलेलं आहे, शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले की यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, फास्ट ट्रॅकवर हा खटला चालला पाहिजे आणि ह्यांना स्पेशल पी पी सुद्धा आपण नेमण्यासाठी सांगितलेले आहेत. परंतु ह्या आरोपींना सगळ्या आरोपींना अरेस्ट झाली पाहिजे. यांना वाचवायचं काम जर वरिष्ठ राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते जर करत असतील तर शिवसेना त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. संपूर्ण खोपोली शहर आणि संपूर्ण कर्जत मतदारसंघ आम्ही एकत्रपणे येऊन महाराष्ट्रातले शिवसैनिक सगळे आमदार माझे मी एकत्रपणे या ठिकाणी बोलवणार आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई केली जात नाही, त्यांना अरेस्ट केली जात नाही तोपर्यंत आम्ही खोपोली पोलीस स्टेशनवर हलणार नाहीत.
सर, आता स्पेसिफिक कुणावर कारवाई व्हावी अशी मागणी आहे? काय नाव, नेमकी नाव?
जे आता एफ आय आरमधले राहिलेले आरोपी आहेत, सुधाकर घारे, भरत भगत, त्याच्यानंतर तो चव्हाण, हे जे जे आणि ज्याच्यामध्ये जे अजून सहभाग ज्यांचा इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे जे आता पोलिसांसमोर आलेले आहेत ते सगळ्या आरोपींवर त्या ठिकाणी तात्काळ अटक केली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अजून या ठिकाणी सांगतो की ज्या दिवशी मंगेशची हत्या झाली त्याच दिवशी संध्याकाळी सुधाकर घारेचा भाऊ महेंद्र घारे यांनी सुद्धा त्या ठिकाणी सोशल मीडियावर स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलेली आहे की आता दुसरा नंबर भासेचा आहे. भासे कोण, तर हा संकेत भासे हा माझा भाचा आहे, हा नगरसेवक आहे. म्हणजे पहिला नंबर त्यांनी मंगेश कालोखेंचा लावला आणि दुसरा नंबर भासेंचा लावणार आहेत असं जाहीरपणे राष्ट्रवादीच्या सुधाकर घारेंचा भाऊ महेंद्र घारे त्या ठिकाणी बोलत आहे. याच्यापेक्षा अजून एव्हिडन्स पोलिसांना काय हवाय की ते ह्याच्यामध्ये सगळ्यांचा सुधाकर घारेचा सहभाग आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी होत आहे. भरत भगत हा त्याचा रवी देवकरचा खास मित्र आहे, तो सातत्याने या ठिकाणी इलेक्शनमध्ये त्याला पाठबळ देण्यासाठी आणि हे सगळं करण्यासाठी येत होता आणि हे सगळे यांनी एकत्रपणेच येऊन यांनी हे कृत्य केलेलं आहे, म्हणून यांना तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, तटकरेंनी देखील एस I T चौकशीची मागणी केली, याकडे आपण कधी?
तटकरेंनी तटकरे हा खोटा माणूस आहे, त्यामुळे तो खोट्या मागण्या सगळ्या करत बसणार, परंतु तो करणार काही नाही. त्याला पूर्णपणे त्याला हे त्या ठिकाणी त्याच्या लोकांनी केलेलं कृत्य जे आहे ते त्याला राजकीय दबावापोटी त्यांना दाबायचं आहे, परंतु ते आम्ही दाबून देणार नाही. ही लोकशाही आहे आणि आम्ही सुद्धा सत्तेमध्ये त्या ठिकाणी आहोत. मी सुद्धा सत्तेमधील आमदार आहे. माझ्या लोकांची त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्याची हत्या होत असताना त्या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. तटकरेंनी किती जरी प्रयत्न त्या ठिकाणी केला तरी ह्या आरोपींना जोपर्यंत सजा होत नाही तोपर्यंत शिवसैनिक आम्ही सगळे शांत बसणार नाही आहोत.
महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही घडतंय ते अतिशय खूप भयानक आहे.
दिवसाढवळ्या कोणाचीही हत्या होते तरी देखील याला चाप बसत नाही. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यामध्ये अपयशी ठरताना दिसत आहेत. फक्त हत्याच नाही तर मुलींवरती, महिलांवरती अत्याचार देखील घडतायत. आता मंगेश काळोखे यांना कल्पनाही नव्हती त्यांची एवढी भयंकर पद्धतीने हत्या केली जाईल, तेही फक्त आपला पराभव झाला म्हणून. कदाचित मंगेश काळोखे यांच्या हत्येतील जो कोणी मास्टरमाइंड असेल त्या व्यक्तीला वाचवलं जाईल, त्याच्यापर्यंत आरोप सिद्ध होणारच नाहीत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच पक्षातील नगरसेविका मनीषा काळे यांच्या पतीची हत्या झालेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी काळोखे कुटुंबियांना शब्द दिलाय, या घटनेमधील जो कोणी आरोपी असेल, जो कोणी मास्टरमाइंड असेल त्याला फाशीपर्यंत नेल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. ही केस फास्ट ट्रॅकवरती चालवली जाईल आणि या प्रकरणातील जे कोणी आरोपी असेल, जे कोणी मास्टरमाइंड असेल त्या सर्वांना पापाची शिक्षा मिळेलच.